स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. मुंबईच्या कुर्ला नेहरू नगर पुलावर भीषण अपघात, सिमेंट मिक्सरची कंटेनरला जोरदार धडक. सोमवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास मुंबईतील कुर्ला नेहरू नगर पुलावर एक मोठा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार चेंबूरहून मुंबईकडे जाणारा एक कंटेनर ट्रक तांत्रिक बिघाडामुळे नेहरू नगर पुलाच्या बाजूला उभा होता. मात्र मागून येणाऱ्या एका भरधाव रेडीमिक्स सिमेंट मिक्सरने मागून कंटेनरला धडक दिली, ज्यामुळे कंटेनरचा मागील आणि पुढचा भाग दोन्ही तुटला. माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. क्रेनच्या मदतीने कंटेनर आणि सिमेंट मिक्सर पुलावरून काढून टाकण्यात आला आणि वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. तथापि अपघाताचे कारण काय आहे की दारू पिऊन गाडी चालवल्याने गाडी चालवली गेली आहे, याचा सखोल तपास सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.